यावर्षी निसर्गाचा वेगळाच खेळ पाहायला मिळाला. मेमध्ये कडक उन्ह असावे असे अपेक्षा असते, तर यावेळी मे महिना थंडा थंडा कुलकुल असा गेला. जवळपास वीस ते बावीस दिवस पावसाळी वातावरण होते, अठ्ठावीस दिवस ढगाळ वातावरण होते. त्यामुळे मे हीट अशी काही जाणवलीच नाही. आणि खऱ्या उन्हाळ्याला सुरुवात झाली ती जूनमध्ये. सुरुवातीला काही दिवस पावसाचे वातावरण होते. एकदा अवकाळीसारखा पाऊस येऊन धोधो कोसळला, नुकसान करून गेला. Jamner तालुक्यातील नेरी, पळासखेडे बुद्रुक, पळासखेडे मिराचे, चिंचखेडे बुद्रुक, करमाड या भागातील घरांची पत्रे उडवली, शेतीचे नुकसान केले, केळीचे नुकसान केले. आणि तेव्हापासून पाऊस जो रुसला तो तीन दिवसानंतर अजूनही पाऊस येण्याची चिन्हे नाहीत. दिवसाच्या उकाड्याने सारेच त्रस्त झाले आहेत. केव्हा एकदा ढगाळ वातावरण येते याची अपेक्षा सर्वसामान्यांना लागली आहे. शेतकऱ्यांनी पेरणीपूर्व सर्व कामे आटोपून घेतली आहेत. आता त्यांना प्रतीक्षा आहे पाऊस येण्याची. बियाण्याची खरेदी सुरू आहे, काहींची बाकी आहे. काही बियाणे खरेदीसाठी शहराच्या ठिकाणी पोहोचत आहेत. तयारी करून ठेवली तरी पाऊस केव्हा येईल हे सांगणे कठीण आहे. कृषी विभाग सांगते ते बरोबर आहे. पाऊस आल्याशिवाय आणि पूर्ण पावसाळी वातावरण झाल्याशिवाय पेरणी करण्याची घाई शेतकऱ्यांनी करू नये. तरीसुद्धा ज्यांनी मे महिन्यात कापसाची पेरणी केली त्यांना थोडाफार का होईना या पावसाचा फायदा झालेला दिसून येतो असे शेतकरी बोलतात. गेल्या तीन दिवसापासून Jamner व परिसरातील तापमान चाळीस ते बेचाळीसच्या दरम्यान आहे. प्रत्येकाला घामाच्या धारा लागल्याने केव्हा एकदा पाऊस कोसळतो आणि थंडावा निर्माण होतो अशी अपेक्षा सर्वांची आहे. हा जो आपण व्हिडिओ बघत आहोत हा ढगाळ वातावरणाचा आहे. थोडीफार हवा चालत आहे. उन्हाळ्यात मिळणारा हा दिलासा दिवसातून दोन तीन वेळे का होईना मिळत असल्याने ग्रामस्थांना थोडी हायसे वाटत आहे. आपणही प्रतीक्षा करूया लवकरात लवकर पाऊस येण्याची. जसे लहान मुले म्हणतात ये रे ये रे पावसा, तसा तो लवकर येवो हीच अपेक्षा आहे.